दर्शको नमस्कार. आज वार सोमवार, दिनांक 23 जून 2025. आज सकाळची उजनी अपडेट अशी की उजनीच्या पाणी पातळीमध्ये एकूण 2 टक्क्याची वाढ झाली असून सध्या उजनी हे 76.27% इतकी भरले आहे. धरणामधला एकूण पाणीसाठा हा 104.52 TMC इतका आहे, तर त्यापैकीचा उपयुक्त पाणीसाठा हा 40.86 TMC इतका झाला आहे. 1 जूनपासून आजपर्यंत उजनी धरण परिसरामध्ये 69 मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून दौंड येथून उजनीमध्ये येणारा विसर्ग हा 7,000 क्युसेकने घटला असून सध्या 13,353 क्युसेकची आवक ही दौंड मार्गे त्या ठिकाणी सुरू आहे. उजनी धरणातून बोगद्याला 400 क्युसेक पाणी, मुख्य कॅनॉलला 500 क्युसेक पाणी, ऊर्जा निर्मितीसाठी 1600 आणि भीमा नदीपात्रामध्ये तब्बल 5,000ची वाढ होऊन 25,000 क्युसेक इतकं पाणी भीमा पात्रामध्ये सोडण्यात येतंय. उजनी धरणाची सध्या शंभरीकडे झपाट्यानं वाटचाल सुरू आहे. शेतकरी राजामध्ये यंदा आनंदाचं वातावरण आहे, कारण जून महिना संपण्यापूर्वीच उजनी ही 70च्या पुढं गेली आहे. नदी प्रशासन असेल किंवा उजनी प्रशासन असेल यांनी पूर परिस्थिती किंवा एकूण वारीचा विचार करता जर नदीपात्रामध्ये टप्प्याटप्प्यानं पाणी सोडलं तर परिस्थिती निश्चितपणानं हाताखाली राहू शकते. परंतु पाण्याचं नियोजन जर व्यवस्थित झालं नाही, धरण परिसर असेल किंवा वर पुण्याचा परिसर असेल, इकडे जर पावसाचं प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये राहिलं आणि खाली कॅनॉल असेल किंवा नदीपात्रामध्ये सोडण्याच्या पाण्याचं नियोजन व्यवस्थित राहिलं तर यंदा उजनी हे निश्चितपणानं शेतकऱ्याला समाधान आणि आनंद देणार आहे. पूर परिस्थितीचं नियंत्रण व्यवस्थित झालं तर ही शेतकऱ्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे.